अहो, तिथं नवरा बायकोची भांडणं चालू होती.
काय ग?
ऐका इथे काय काय म्हणत होती.
कुठं फाट्यावर होय?
हा.
हा, सांग सांग बर.
अहो ऐका की, बायको काय म्हणली माहिती नवऱ्याला?
हा. हा.
बायको म्हणत होती, आम्ही जर बाया, मी जर नसले असते तर तुमचे कपडे कोण धुतलं असतं, तुम्हाला जेवायला कोण दिलं असतं, तुमची एवढी काळजी कोणी केली असती?
हा. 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 बरोबर आहे की.
हा, तर त्याच्या नवरा काय म्हणलं माहितीये का?
हा. काय म्हणला ग?
अगं तुम्ही बाया म्हणून तर आम्ही कपडे घालतोय ना, तर कपडेच घातले असते.
हा.
आणि जेवायचा विचार केला तर तुम्हाला जेवढा मेकअपला खर्च करता का तेवढा जेवणाला खर्च करून जेवून गप बसला असता, आणि जेवून गप बसला असता म्हणली.
हा. हा.
आणि आमची काळजी घ्यायची काय गरज नाही म्हणला, कारण काम तुमच्यासाठीच करावं लागते म्हणला, माझ्या एकट्याला काय लागतंय असं म्हणत होता.
हा. बरोबर आहे की अगं. त्याच्या एकट्याला पोटाला किती लागणार आहे? दोन चपात्या असले खूप भागते त्याच्या पोटाचं.
अंग दाबलं मग काय झालं म्हणला, हा तुझ्यासाठीच काम करतोय ना म्हणला मी, हा असं म्हणत होता.
हा. बरोबर आहे की.
आणि बायको म्हणली माझ्या आम्ही नसलो असतो तुम्हाला किती टेन्शन आलं असतो ना, हं तुम्हाला किती टेन्शन आलं असतो, लय काय काय झालं असतं.
हो.
की मला तुम्ही हाय म्हणतो टेन्शन आहे म्हणलं आम्हाला, कुणाची लेकरं कुणाची बाय, तुमच्यासाठी करा, तुमच्या लेकरासाठी करा, असं तसं लय काय काय बोलत होती बघा.
हा. हो.
लय भांडणं निभार लागली होती.